नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण रोज इथे सोन्याचे नवीन भाव, ताजे भाव टॅली करत असतो आणि मग ग्राहकांना समजतं की आज सोनं घ्यायचं का किंवा या महिन्यात काय भाव चालत आहेत आणि कशा पद्धतीने उतरत आहेत का चढत आहेत. मित्रांनो, आजही आपल्यासाठी सोन्याचे शुद्ध ताजे भाव आणलेले आहेत. मात्र तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे सगळे भाव महाराष्ट्रातील असतील, त्याच्यामुळे तुम्हाला जे आहे सोनं टॅली करणं सोपं जाईल. सोबत चांदीचेही भाव आपल्याला पाहिजे आहेत. सुरुवात करूया मित्रांनो सोन्याच्या भावापासून, 18 कॅरेटपासून. मित्रांनो, 1 ग्राम वजनी कालचा भाव होता 7,556 रुपये, आजचा भाव आहे 7,600. यानंतर मात्र 44 रुपयाचा फरक येतो. यानंतर मात्र आपल्याला पाहायला भेटतो 8 ग्राम वजनी कालचा भाव होता 60,448 रुपये, तर आजचा भाव होता 60,800. तर यामध्ये 352 रुपयांनी जे आहे 8 ग्राममध्ये सोनं वाढलेलं आहे. म्हणजे आजही सोन्याचे भाव वाढलेले आहेत. वजनी 10 ग्राम शुद्ध 18 कॅरेट सोनं 75,560 रुपये कालचा भाव होता, तर आजचा भाव 76,000 आहे, म्हणजे 440 रुपयाची जंप आली. यानंतर मात्र आपल्याला पाहायचं आहे मित्रांनो की 22 कॅरेट सोन्याचे भाव काय आहेत. वजनी 1 ग्राम कालचा भाव होता 9,210 रुपये, आजचा भाव 9,235, म्हणजेच 25 रुपयांनी सोनं महागलं आहे. वजनी 8 ग्राम कालचा भाव होता 73,680, आजचा भाव आहे 73,880. यामुळेच 200 रुपयांनी सोनं वाढलं आहे. यानंतर मात्र शुद्ध सोनं 10 ग्राम 22 कॅरेट कालचा भाव होता 92,100 रुपये, आजचा भाव आहे 92,350 रुपये, म्हणजेच 250 रुपयांनी इथेही सोनं महागलं आहे. आता मित्रांनो, 24 कॅरेट शुद्ध सोन्याचा आजचा लेटेस्ट भाव बघूया. वजनी 1 ग्राम कालचा भाव होता 10,048 रुपये, तर आजचा भाव आहे 10,075. याचाच अर्थ 27 रुपयांनी सोनं महागलं आहे. यानंतर वजनी 8 ग्राम कालचा भाव होता 80,384, आजचा भाव आहे 80,600, म्हणजेच 216 रुपयाचा फरक येतो. यानंतर मात्र वजनी 10 ग्राम कालचा भाव होता 1,00,480, तर आजचा भाव आहे 1,00,750, म्हणजेच 270 रुपयाचा फरक येतो. मित्रांनो, जर आपण पाहायलाच गेलं तर 18 कॅरेटमध्ये 440 रुपयाची वाढ 10 ग्राम वजनामध्ये झाली आहे. 22 कॅरेटमध्ये 10 ग्राम वजनामध्ये 250ची वाढ झालेली आहे, तर 24 कॅरेटमध्ये 270ची वाढ झालेली आहे. याचा अर्थ सोनं आज महागलं. यानंतर मात्र आपल्याला चांदीचे दर पाहूया. चांदी 1 ग्राम कालचा भाव 110 होता, आजचाही 110च आहे. याचाच अर्थ आज चांदी स्थिर आहे.
8 ग्राम वजनी कालचा भाव होता 880, आजचा भाव 880च आहे. चांदी स्थिर आहे. 10 ग्राम वजनी कालचा भाव होता 1100, तर आजचाही भाव 1100 आहे. याचाच अर्थ फरक काहीच नाही. 100 ग्राम वजनी कालचा भाव होता 11,000, तर आजचा भाव आहे 11,000. आणि 1 किलो चांदी जी आहे 1,10,000 कालचा भाव होता, आजचाही भाव तोच आहे, कारण आज चांदीचे भाव फलक जे आहेत अपडेट नसतात. तर मित्रांनो, हे भाव फलक जे आहे चांदीचे कालचे आहेत. आणि यानंतर आपल्याला पाहायला भेटतं की काल जे आहे चांदी 2000 रुपयांनी जवळपास स्वस्त झालेली होती. 1,10,000 1 किलोच्या अगोदर 1,12,000वर चांदी होती आणि सोनं मात्र 2 दिवस चांगलंच उतरलेलं होतं. मात्र आपल्याला पाहायला भेटतं की 2 दिवसानंतर सोन्याला काय झालं माहीत नाही, मात्र सोनं परत छोट्या छोट्या पावलांनी पुढे जात आहे. यानंतर आपल्याला पाहायला पाहिजे की सोनं वाढीवर नेमका परिणाम होतो तरी काय? तर मित्रांनो, सोनं वाढीवर नेमका परिणाम होतो जागतिक अर्थव्यवस्थेला बसणारे तडे. मित्रांनो, सध्या युद्धजन्य परिस्थिती असल्यामुळे सगळीकडे युद्ध होत आहे. त्यामुळे मग सेफ हँड इन्व्हेस्ट कोणती असेल तर ती गोल्ड असेल. यामुळे सोन्याकडे लोकांचा इन्व्हेस्टिंगचा कल वाढला आहे. यासोबतच भारतामध्ये जर बोलायचं झालं तर भारतामध्ये रुपयाची मजबूती वाढली आहे. डॉलरच्या तुलनेत जर रुपया वाढला तर मात्र आपल्याला पाहायला भेटतं की सोन्याची किंमतही वाढते. यानंतर आपल्याला पाहायला भेटतं की इतके दिवस भारतात लग्नसराईसुद्धा होती, त्यामुळे जे आहे सोन्याचे भावसुद्धा वाढले आहेत. मात्र एक गोष्ट नक्की आहे की सध्या सोनं जे आहे गुंतवणूकदारांची पहिली पसंत झाली आहे. त्यामुळे मित्रांनो, सोने आणि चांदीचे ताजे भाव बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात.